जेव्हा मी या क्षेत्रात पदार्पण केलं तेव्हापासून अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागलेलं आहे. तुम्हाला त्या कामाबद्दल प्रचंड पॅशन असलं पाहिजे. प्रॅक्टिकल फील्ड आहे. तुम्ही AC ऑफिसमध्ये बसून archaeology नाही करू शकत. पण 20 वर्षांपूर्वी archaeology या क्षेत्रात तेवढ्या संधी उपलब्ध नव्हत्या. ज्याची निरीक्षण शक्ती चांगली तोच एक चांगला Archaeologist होऊ शकतो. खरा इतिहास काय हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, म्हणजे नुसताच तो फोल अभिमान असतो. पुराणांचा अभ्यास केल्यावर डायरेक्ट तुम्हाला त्याचे आर्किओलॉजिकल पॅरलल सापडतीलच असं नाही. 2018 साली मी माझं स्वतःची एक छोटी संस्था सुरू केली, त्याचं नाव आहे Panchajanya Cultural Heritage Initiative. Always tell yourself की I am going to fight, I am going to survive. नमस्कार, मी पुरातत्व शास्त्रज्ञ स्नेहा नगरकर आणि तुम्ही ऐकत आहात करिअर गप्पा.
विविध करिअर्सबद्दल तज्ज्ञांच्या शैक्षणिक आणि प्रेरणादायी गप्पा ऐकण्यासाठी करिअर गप्पा या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. नवनवीन विषयावरचे मार्गदर्शक लेख वाचण्यासाठी www.careergappa.com या आमच्या वेबसाईटला आजच भेट द्या.